त्रिंबक आमचा सर्वांग सुंदर गाव. असं म्हणतात, गावाने आपले गावपण जपावे. आमचं त्रिंबक गाव शहरी संस्कृतीच्या गाजावाजापासून थोडं दूरच. गावाच्या मधोमध छोटी मोठी वळणे घेऊन वाहणारी नदी खरं तर आमच्या गावाची जलवाहिनीच म्हणा ना. आमच्या गावाचा 8 वाड्यांचा समूह, एका विचाराने वागणारी माणसं, आदर आणि समर्पित भावना या मंत्राने कित्येक पिढ्या गुण्या गोविंदाने नांदत आहेत. वाडवडिलांकडून मिळालेले संस्कार, सांस्कृतिक परंपरा मोठ्या श्रद्धेने आमची आजची पिढी जोपासत आहे. खरं तर याची साक्ष देणारी आमची श्रद्धास्थाने म्हणजे आमच्या गावाची देवालये. श्रीदेव रामेश्वर, श्रीदेवी सातेरी, श्रीदेवी पावणाई, श्रीदेव आकारी ब्राह्मण, श्रीदेव ठाणेश्वर, श्रीदेव गांगो, श्रीदेवी भवानी ही आणि अनेक देवस्थाने आमची श्रद्धा.